हरवलेला मुलगा परत मिळावा यासाठी ज्या व्यक्तीकडे कुटुंबीय जात होतं, त्या व्यक्तीनेच मुलाची हत्या केली असं समजल्यावर काय होईल? भिवंडीत एका कुटुंबावर असाच प्रसंग ओढावला आहे. यातील भयंकर बाब म्हणजे आरोपींनी त्या मुलाची हत्या करून दृश्यम चित्रपटात दाखवल्याप्रमाणे मृतदेह पुरून वरतून फरशी बसवली. साधारणतः 5 वर्षापूर्वी झालेल्या हत्याकांडाच्या आरोपात आरोपी मौलवी गुलाब उर्फ रब्बानी गुलाम शेख याला अटक झाली असून त्याच्यावर न्यायालयात खटला सुरू आहे. या अटकेनंतर एक धक्कादायक खुलासा समोर आला आहे. भिवंडी शहर पोलिसांनी सर्व घटनाक्रम उघडून सांगितला आहे. आरोपी अल्पवयीन मुलासोबत अनैसर्गिक कृत्य अत्याचार करायचा. ही बाब दुसऱ्या एका अल्पवयीन मुलाला माहिती झाली होती आणि तो मौलवीकडून पैसे उकळू लागला होता. हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.